Hello guys, good morning. So सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. I hope सर्वांना उपवास वगैरे ठेवला असाल. ओके, सो आज विचार केला की माझा आणि आहोंचा उपवास आहे आणि आजीपुरतं आणि पिलूपुरतं स्वयंपाक करून लवकर ऑफिसला जावं. आणि जेव्हा मी पिलूला स्कूलमध्ये पाठवण्यासाठी उठवायला आले तेव्हा माझ्या लक्षात आलं की पिलूला थोडासा ताप आहे, तसं अंग थोडंसं गरम वाटत होतं. तर म्हणलं जाऊ दे, त्याला स्कूलमध्ये नको पाठवायला. आणि मग मी त्याला थोडंसं झोपू घातलं. ओके, पण आता जायची ऑफिसला जायची तर इच्छा नाही आहे, पण जावं लागेल कारण मी असं इमर्जन्सीमध्ये लिहून नाही टाकू शकत. सो मी विचार केला की ठीक आहे, जरा लेट जाऊया थोडंसं. मग मी थांबले आता, अर्धा एक तास झालं, पण आता मला निघावं लागेल. सो मी निघते आता. <laughs> ओके, सो चलो, बाय बाय. घरातून बाहेर पडल्यावर माझ्या लक्षात आलं की अरे वा, असं बिलकुल पाऊस नाही आहे आणि फर्स्ट टाईम म्हणजे खूप दिवसानंतर असं छान ऊन पडलं होतं. तर मग मी माझा रेनकोट डिक्की ठेवून दिला, म्हणलं की असाची गरज नाही आणि मी निघाले. जाता जाता वाटेमध्ये आजीकडनं मी बेल घेतली. हे 10 रुपयाला त्यांनी एक गट्टा दिला, सो मी 5 गट्टे त्यांच्याकडनं घेतले. त्याच्यानंतर थोडंसं पुढे मी फुलं आणि ते धोत्र्याचं फूल वगैरे तेही घेऊन मी ऑफिसमध्ये आले. दुपारी भूक लागली होती पण काही खाऊ शकत नाही, तर म्हणलं चला लस्सी पिऊया, थोडंसं तितकंच बरं वाटेल. संध्याकाळी मात्र मी चहा घेतला. त्यानंतर थोडीशी कामं करून मी सरळ घरी निघाले. तर थोडंसं वाटेमध्ये मी फळं घेतले, कारण ऑब्व्हियसली आज खायला लागेलच घरी गेल्यानंतर. त्यानंतर मी आजीला बेल दिले आणि म्हणलं की त्याला सर्व व्यवस्थित 108 साईडला काढून घेत, कारण की त्याच्यामध्ये त्याने असं काही सेपरेट करून दिलं नव्हतं.
काय मोडली?
हो का, ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, मी काढते परत अजून छान. Okay, hello, good evening. So just मी ऑफिसमधनं आली आहे आणि आता मी फ्रेश होऊन घेतलं. Hello, good evening. So just मी आता ऑफिसमधनं आली आहे आणि आता मला पूजा करायची बाकी आहे. सो आधी मी फ्रेश वगैरे होऊन पूजा करणार आहे. इकडं आजी बेलाचे पान व्यवस्थित करून त्याला काउंट करते. पिल्लू काय करतोय? अभ्यास करतोय का? अच्छा, आता पिल्लू अभ्यास करतोय. आजी मी बेल विकत घेऊन आले पण त्याच्यामध्ये मोजून ठेवलेले नव्हते. सो आजी त्याला व्यवस्थित सेपरेट करून 108 108 असे वेगवेगळे करते. आहोंची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, सो ते गेलेत हॉस्पिटलमध्ये. हे बघा पिल्लूचं काय रे पिल्ल्या, तू काय प्रॉब्लेम आहे? तू सॉक्स घातल्यावर तुला कसं खासतं रे? सॉक्स घातल्यावर मच्छर चावतात का तुला? खोटा तर असं बोलतो काही पण लॉजिक नाही. आता त्याला सॉक्स घालायला बिलकुल आवडत नाही. जेव्हा पण मी त्याला सॉक्स घालते, त्याचं असं असतं की मला खासते, मला मच्छर चावतात, मला हे होते, ते होते. आणि ते बोलून त्यानं एक सॉक्स काढलं. तर काय करावं पोराला, इतकं थंडी वाजते आणि याला कळतच नाही. चलो, आधी मी फ्रेश होऊन घेते आणि मी पूजेची तयारी करते आणि पटकन पूजा करता येईल मग. आजच्या दिवशी आपण महादेवाचा अभिषेक करतो, तर म्हणलं चला त्यासाठी पंचामृत तयार करावं. मी एका फुलपात्रामध्ये दूध घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी दही टाकली, मध टाकलं, साखर टाकलं आणि तूप, असे 5 पदार्थ एकत्र करून मी पंचामृत तयार केलं. ओके, सो मी रेडी झाले. रेडी झाले म्हणजे मी थोडंसं फ्रेशन अप झाले आणि ऑफकोर्स मी साडी घातली, कारण की आता पूजा करायची आहे. खरं तर आजच्या दिवशी व्हाईट कलरची साडी घालतात बरेच लोक, पण माझ्याकडे व्हाईट कलरची तर नव्हती, सो म्हणलं हीच घालूया, थोडंसं डिसेंट कलर आहे म्हणलं बाकीच्या कलरफुल साड्यापेक्षा. तर मग मी ही साडी घातली. चला, छान पूजा झाली, आरती केली, दर्शन घेतलं आणि खरंच खूप छान वाटतं. आतमधून एक वेगळीच प्रसन्नता भेटते पूजा वगैरे केल्यानंतर. त्यानंतर म्हटलं चला आपण आता डिनरची तयारी करूयात. आज मी घेऊन आले होते पनीर आणि आज मी पनीरची भाजी आणि चपाती करणार होते, पण हा बोलले की मला नाही जास्त हेवी खायचं आहे, तर हलकं फुलकं काहीतरी कर. तर मग म्हटलं ठीक आहे, खिचडीच करूयात, कारण की आजी तर काही खात नाही, सो आमच्या दोघांपुरतंच मला करायचं होतं. मग आता आहो पण खाणार नव्हते, तर म्हटलं आज आपण खिचडीच करूयात. पनीर आणलेच होते, तर पनीर मग मी म्हटलं आज खिचडीमध्ये टाकून फर्स्ट टाईम मी असं काहीतरी नवीन ट्राय केलं. आणि देवासाठी मात्र मी गोड शिरा बनवला, कारण की देवाला आपल्याला नैवेद्य द्यावंच लागतं. ओके, पहिल्या सोमवारी बरेच लोक बरेच काही करतात, म्हणजे माझी मम्मी तर पहिल्या सोमवारी पुरणपोळी करते, जी मी लहानपणापासून बघत आली आहे, पण पुरणपोळी नाही केले. आणि बाकी पण आता जाऊ दे, कारण की आहोंची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे म्हणलं की त्यांच्या मनाप्रमाणे. त्यानंतर मी छान देवाला नैवेद्य दाखवला गोड शिऱ्याचा. आणि सो असा होता आजचा माझा पहिला सोमवार. खूप घाई गडबडी झाला, पण ठीक आहे, देवाला भाव महत्त्वाचा असतो बाकीच्या गोष्टीपेक्षा. तर चला आता इथे थांबते मी, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, thank you for watching. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.